नमस्कार, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय दुसरा पाहिला होता. आज या व्हिडिओमध्ये आपण अध्याय तिसरा पाहणार आहोत. तो आहे मच्छिंद्रनाथ व मारुतीची भेट, मच्छिंद्रनाथ स्त्रीराजाकडे. तर चला मग सुरू करू. मच्छिंद्रनाथ जगन्नाथ आदी सर्व पूर्वेकडच्या तीर्थयात्रा संपवून रामेश्वरास गेला. त्या ठिकाणी तो गेल्यानंतर त्याच्या पुढे एक घटना घडली. तेथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागला. पाऊस पडू लागताच मारुतीरायाने स्वतःकरिता राहावयास दरडी उकरून गुहा तयार करू लागला. हे मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्रनाथास अतीव आश्चर्य वाटले व तो म्हणाला, अरे मरकटा, अगदीच मूर्ख दिसतो आहेस. पाऊस तर सपाटून पडतो आहे आणि हे तुझे घर केव्हा तयार होणार? आग लागल्यानंतर आग शांत करण्यास विहीर खाणावयास सुरुवात करावी. तशा प्रकारे तू पाऊस पडू लागल्यावर घर बांधावयास सुरुवात केली आहेस, याला काय म्हणावे? तेव्हा मारुती म्हणाला, एवढा तू शहाणा चतुर आहेस, तेव्हा तू कोण? तुझे नाव काय? मी जती आहे व मला मच्छिंद्रनाथ म्हणतात. त्यावर मारुतीने विचारले, तुला जती असे लोक का म्हणतात? ते कोणत्या अर्थाने म्हणतात? तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, माझ्या शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात. मारुती यावर त्वेषाने बोलला, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असं ऐकून होतो. असे असताना तुम्ही एक नवीनच जती उत्पन्न झाला आहात, ते कसे? कसेही असो, मी मारुतीच्या शेजारी काही दिवस वास्तव्य करून होतो. त्यामुळे त्या कलेचा हजारावा हिस्सा फार मोठ्या प्रयत्नाने मी जतन करून ठेवलेला आहे. तो मी तुला या प्रसंगी दाखवतो. त्याचे निवारण कसे करावे ते मला दाखव. ते तुला निवारण करता येत नसेल तर तू जती हे नाव काढून टाक. याप्रमाणे मारुतीचे बोलणे ऐकताच मच्छिंद्रनाथ शांतपणे म्हणाले, तू ज्या कोणत्या कलेचे प्रात्यक्षिक दाखवीत आहेस ते दाखव, त्याचे निवारण श्री गुरुनाथ करतील. हे ऐकताच मारुती भयंकर रागावला व त्यानं अवकाशात उड्डाण केले. ते विशाल रूप धारण करून त्याने सात पर्वत उचलले आणि मच्छिंद्रनाथाच्या नकळत त्याने त्यांच्या अंगावर फेकले. आकाशमार्गाने येणारे पर्वत पाहताच मच्छिंद्रनाथाने वातप्रेरक शक्तीच्या योगाने त्या पर्वतास स्थिर स्थिर असा आदेश दिला. त्या योगे ते पर्वत त्याच ठिकाणी थांबून राहिले.
मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नाथावर टाकीत राहिला, परंतु ते सर्व पर्वत एका ठिकाणी स्थिर राहिलेले पाहून मारुती रागाने अतिशय संतापित झाला व त्याने एक विशाल पर्वत डोक्यावर घेऊन तो आता फेकून देण्याच्या विचारात होता. हे पाहून मच्छिंद्रनाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्राचा जप करून ते त्याने मारुतीच्या अंका अंगावर शिंपडले आणि त्याला तो जशा स्थितीत होता त्याच स्थितीत जकडून टाकले. त्यावेळी त्याचे संपूर्ण चलनवलन बंद झाले. मारुतीने हात वर करून डोक्यावर तो विशाल पर्वत धरून ठेवला होता आणि तो तसाच होता. हे पाहून वायूने आपल्या पुत्रास म्हणजेच मारुतीस पोटाशी धरले. या संकटातून सोडवण्यासाठी वायूने मच्छिंद्रनाथास विनंती केली व ती नाथाने मान्य केली. नंतर उदक अभिमंत्रून ते मारुतीवर शिंपडले. यामुळे पर्वत जिथले तिथं गेले आणि मारुतीही पूर्वस्थितीवर आला. मारुती नाथाजवळ येऊन त्यास धन्य धन्य असे म्हणाला. वायू त्यावेळी मारुतीस म्हणाला की, मारुती, तुझे या सिद्धियोगी पुढे काहीही चालायचे नाही. याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल केले आहे. याची शक्ती अमाप आहे. तू कदाचित मला म्हणशील, तुझा त्याच्या मंत्रसामर्थ्याची प्रौढ कशी वर्णन करता? तर माझे सामर्थ्य ईश्वराच्या हातामध्ये आहे आणि याने आपल्या भक्तिसामर्थ्याने सकल दैवते आपलीशी केली आहेत. त्यानंतर मच्छिंद्रनाथाने वायूस आणि मारुतीस नमस्कार केला आणि सख्यत्वाने वागण्याकरिता त्याने त्यांची प्रार्थना केली. तेव्हा ते दोघे नाथास प्रसन्न मनाने म्हणाले की, तुझ्या कार्यासाठी आम्ही उभयता सर्व प्रकारे प्रयत्न करू व मदतही करू, तुला सुख देऊ. त्यानंतर मारुतीने प्रसन्न मनाने आपण जती आहो असे तू खुशाल सांगत जा असे सांगितले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी जती म्हणून प्रसिद्ध होईन हे तर योग्यच आहे, परंतु माझ्या मनात एक शंका आली आहे, याचे आपण निरसन करावे. मारुती म्हणाला, शंका कोणती आहे ते मला सांग. मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू त्रिकालज्ञानी आहेस, मग असे असताना माझ्याशी तू निष्कारण वितंडवाद का केलास? तुझी व माझी नागश्वत्याच्या झाडाखाली पूर्वी गाठभेट झाली होती. त्यावेळी साबरी विद्येचे माझ्याकडून कवित्व करून तू मला वरदान दिले आहेस. असे असताना हे भांडण का निर्माण केलंस? हे ऐकून मारुती म्हणाला, तू ज्यावेळी समुद्र स्नान करीत होतास त्यावेळी मी तुला ओळखले होते व तुझ्याजवळ आलो. तू कविनारायणाचा अवतार आहेस आणि माशाच्या पोटी जन्म घेतलेला आहेस हे मला माहीत आहे.
पण माझ्या मनामध्ये अशी कल्पना आली की नागशत्वयाच्या झाडाखाली देवांनी तुला जे वरदान दिलं होतं त्या वरदानाने सामर्थ्य कितपत आहे हे एकदा जाणून घ्यावे, म्हणून मी हे सर्व केले. शिवाय यापुढे तुला अनेक संकटांमधून पार पडावयाचे आहे. त्यात तू धीर हिंमत बाळगून कितपत टिकाव धरशील याचाही अंदाज मला घ्यावयाचा होता. तो मला अशा रीतीने पाहावयास मिळाला. असो. त्यानंतर मारुती म्हणाला, आता तू या ठिकाणाहून स्त्री राज्यामध्ये जा आणि तेथे ऐशआरामात राहा. तुझी आणि माझी भेट झाली हे फारच चांगलं झालं. तुझ्या हातून माझ्या डोक्यावरचे ओझे उतरविले जाईल. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, असे कोणते ओझे तुझ्या डोक्यावर पडले आहे? त्यावर मारुतीने सांगितले, हे योगेश्वरा, लंकेच्या रावणास ठार करून सीतेसह रामचंद्र अयोध्यास येत असताना सीतेच्या मनात आले की मारुती खरोखरच रामाचा एक निष्ठ दास आहे. त्यासाठी आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे, म्हणजे त्याचे लग्न करून द्यावे, संपत्ती व संतती प्रदान करून सुखसंपन्न करावे. स्त्रीशिवाय संसारामध्ये सुख नाही. ती त्यास देवावी, त्याच्याकडून सर्व संसार करून घ्यावा. परंतु हा ब्रह्मचारी असल्याने हा ऐकेल की नाही असा संशय तिच्या मनात आला. मग तिने मला संसारी बनवण्याकरिता आणि मला वचनात बद्ध करून टाकण्याकरिता आपल्याजवळ बोलवले आणि प्रेमाने माझ्या मुखावरून हात फिरवला. सीतामाता म्हणाली, हे मारुती, तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. माझे तुझ्याजवळ एक मागणे आहे. ते मागणे तू मानशील तर फारच छान होईल. मी सांगेन ते माझे वचन तू सहसा नाकबूल करणार नाहीस याची मला खात्री आहे. अशा प्रकारे सीतेमातेचे बोलणे ऐकून मला खूपच आनंद झाला. कोणते काम आहे ते मी तिला विचारले, परंतु मी तिला वचन दिल्याशिवाय ती आपले काम मला सांगेना. हे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे अंतःकरणापासून कबूल केले. तेव्हा मी लग्न करून संसारी बनावे आणि उत्तम प्रकारे संसार करून सुख उपभोगवावे असे सांगून तसे करण्याविषयी मला खूप आग्रह केला. मी तर खरा मोठ्या संकटामध्ये सापडलो होतो व निराश होऊन बसलो होतो. तेव्हा तिने माझ्याकडे रागावून पाहिलं व म्हणाली, तू असा खिन्न उदास होऊ नकोस. स्त्री राज्यामधल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत, परंतु यातले गुपित असे आहे की तुला आणि मला चार चौघडीत जन्म घ्यावायचा होता. मी व रामाने नव्याण्णव वेळा जन्म घेतला. तू सुद्धा नव्याण्णव वेळा मारुती आहेस. त्याचप्रमाणे रावणही नव्याण्णववा आहे. त्यास ठार करून आल्यानंतर तुला स्त्री राज्यामध्ये जावे लागणार होते. तो योग आता जुळून आला आहे.
यासाठी काळास अनुसरून वाग. याप्रमाणे रामानेही मला सांगितल्यानंतर मी त्यास विचारले की ब्रह्मचर्य व्रतपालन करण्यासाठी मी दृढ संकल्प केला आहे. असे असताना मी स्त्री राज्यामध्ये जाऊन माझा त्या स्त्रियांना काय उपयोग होणार आहे? यावर श्री रामचंद्र म्हणाले की तू उध्वररेता आहेस, त्यामुळे तुझा बुभुकारासबरोबर तेथील स्त्रिया गरोदर राहतील. यासाठी तू आपल्या मनातले सर्व संशय काढून टाक व स्त्री राज्यामध्ये जा, त्यामुळे तुझ्या ब्रह्मचर्य व्रताचा भंग होणार नाही. श्रीरामचंद्राने असे सांगितल्यावर मी स्त्री राज्यामध्ये गेलो. त्यावेळी त्या ठिकाणी मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती. पृथ्वीवर इतर भागांवर मनुष्य, पशु, पक्षी इत्यादींकडून सर्व स्त्री पुरुष एके ठिकाणी राहून आनंदाने कालक्रमण करत होते, असे तिच्या ऐकण्यात आले होते. साक्षात मारुतीचा सहवास लाभावा म्हणून ती तप करू लागली. स्वतःच्या शरीराचे मांस कापून तिने माझ्या नावाने अग्निकुंडामध्ये आहुती दिल्या. असे अनुष्ठान तिने सतत बारा वर्ष केली. त्या कारणाने तिच्या शरीरावरचे एकही मांस राहिले नव्हते. तरीसुद्धा तिचा निश्चय अणुमात्र ढळला नाही. असे पाहून मी तिला प्रसन्न झालो. तिने मला वंदन करून मनोरथ पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केली. तेव्हा तुझी इच्छा काय आहे म्हणून मी तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली, हे मारुती राया, तुझ्या भुभुकारापासून येथील सर्व स्त्रिया गरोदर राहतात. यासाठी तू तेथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरतोस. त्यामुळे सर्वांना आनंद व सुख होतो. परंतु माझ्या मनामध्ये तुझ्याशी प्रत्यक्ष मैथुन करावे असे आहे. ही माझी इच्छा तू पूर्ण कर. मैथुनाची पद्धत या तिन्ही लोकांमध्ये चालत असता तो प्रसंग आम्हास स्वप्नात सुद्धा घेऊ नये अशी आमच्या कर्माची सद्यस्थिती आहे. यासाठी हे सुख आम्हास प्रत्यक्ष दे, अशी तिने आपल्या मनातील इच्छा मला सांगितली. नंतर मी तिला सांगितले की मी ब्रह्मचर्य व्रताचे कडक पालन करतो. यासाठी माझी प्रसिद्धी सगळीकडे आहे. असे असता ही गोष्ट माझ्याकडून होणे शक्य नाही. माझ्या श्वासामुळे तुझा काम शांत होतो तेवढा पुष्कळ झाला. आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरिता मच्छिंद्रनाथ येईल, तो तुझ्या इच्छेनुसार वागेल. मच्छिंद्रनाथ हा साक्षात कविनारायणाचा अवतार आहे. त्याच्यापासून तुला या तपाची फलप्राप्ती मिळेल. अशा रीतीने युक्तिप्रयुक्तीने मी तिचे समाधान केले आणि तो योग आज जुळून आला आहे. तेव्हा तू आता तिच्याकडे जा आणि तिचे मनोरथ पूर्ण कर. मारुतीचे हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला की तू जसा उद्वररेता आहेस तसाच मीही आहे. यासाठी मला तू जे सांगत आहेस त्याचा काय फायदा आहे? त्यामुळे माझ्या ब्रह्मचर्य व्रत पालनाचा भंग होईल आणि जगामध्ये माझी किती दुष्कर्ती होईल.
तेव्हा हे असले वाईट काम मला तू करावयास सांगू नको. स्त्रीचा सहवास, संग हे दुष्कीर्तीचे आगर आहे व त्या आगरात तू मला लोटू नको. हे कर्म करण्यास माझे मन बिलकुल तयार नाही. अशा तऱ्हेने मच्छिंद्रनाथाचे बोलणे ऐकून मारुतीने त्यास सांगितले, ही पूर्वपरांगत अनादिकालापासून चालत आलेली रूढी रीत आहे, म्हणून भोग घेतल्याशिवाय दोष नाही. जसे नव्याण्णव मारुती त्याचप्रमाणे नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आलेला आहे. तू हे भोग भोगल्यानंतर तुझ्या पोटी मीननाथ नावाचा सुपुत्र होईल, त्याची कीर्ती सूर्यासारखी प्रखर तेजस्वी होईल. अशा प्रकारचे इष्ट ते मच्छिंद्रनाथास सांगून मारुती त्याचे मन वळवलं वळवतो. शेवटी मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्रीराज्यामध्ये जाण्यास तयार झाला. त्यानंतर त्यांनी एकमेकांना वंदन केले व आपापल्या मार्गास लागले. येथे अध्याय तिसरा संपतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अध्याय चौथा. धन्यवाद.